आज आपण विस्मरणात गेलेला एक पारंपरिक पदार्थ बघणार आहोत, जो पूर्वीच्या काळी अगदी घराघरांमध्ये आवडीने केला जायचा, खूप पौष्टिक सुद्धा आहे. आज आपण बघणार आहोत अगदी पारंपरिक ब्राह्मणी पद्धतीत आजीच्या पद्धतीने मेतकूट रेसिपी. म्हणजे एखाद्या दिवशी भातावर वरण किंवा आमटी नसेल तर मस्त गरमागरम मौसूद भातावर साजूक तूप आणि थोडंसं मेतकूट घालायचं आणि याचा तुम्ही आस्वाद घेऊ शकता. घरामध्ये भाजीला काही नसेल तर मस्त दह्यामध्ये मेतकूट घाला, थोडं साखर मीठ घाला, मस्त गरमागरम वाफाळती चपाती भाकरीबरोबर तुम्हाला याचा आस्वाद घेता येणार आहे. अगदी पारंपरिक आणि अगदी साधी सोपी रेसिपी आहे, मात्र तुम्हाला खूप जास्त आवडणार आहे. तर रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर आजीच्या पद्धतीचं हे मेतकूट साधारणतः एक महिनाभर व्यवस्थित टिकतं, म्हणून त्याला मस्त खरपूस भाजून घेणं गरजेचं आहे. आणि दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट, घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटीचं किंवा पेल्याच्या प्रमाणाने घेतलेली सगळी जिन्नस आपल्याला मोजून घ्यायचं आहे. प्रत्येकाकडेच मेजरिंग कप नसतात, पण घरातली कोणतीही एखादी वाटीचं प्रमाण तुम्ही घेऊ शकता. याच वाटीने एक वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 100 ग्राम प्रमाणात चणा डाळ घेतलेली आहे. आता ही चणा डाळ मस्त खरपूस आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी भिड्याची कढई छान गरम झालेली आहे. चणाची डाळ आपल्याला साधारणतः मोठ्या आचेवर मिनिटभर आणि मध्यम आचेवर साधारणतः 2-2.5 मिनिटं अगदी तळापासून ढवळत मस्त भाजून घ्यायचं आहे. रंग अजिबात बदलायचा नाही, मात्र याला कच्चीसुद्धा आपल्याला ठेवायची नाही. तर साधारणतः इथे मिनिटभर मोठ्या आचेवर भाजून झालेला आहे. मध्यम आचेवर एक 2 ते 3 मिनिटं छान हलकासा सुगंध येईपर्यंत आपण भाजून घेतलेला आहे आणि एका सेपरेट ताटामध्ये काढून घेतलेला आहे. पसरून थोडं पंख्याखाली थंड करायला सोडून देणार आहोत. आता सेम कढईमध्ये आणि सेम वाटीने अर्धी वाटी आणि 50 ग्राम प्रमाणात उडीद डाळ घेतलेली आहे. उडदाच्या डाळीमुळे या मेतकुटाला चव अगदी छान येते. चणा डाळीच्या तुलनेत उडीद डाळ भाजायला फार जास्त वेळ लागत नाही. फक्त मध्यम आचेवर एक 2 मिनिटं छान सुगंध येईपर्यंत, हलकासा रंग बदलेपर्यंत आपण हे भाजून घेतलेलं आहे. तर बघू शकता मस्त हलकासा रंग बदललेला आहे आणि छान सुगंध यायला सुरुवात झालेला आहे. आणि या साईडला डाळीवरच आपण ही सुद्धा डाळ काढून घेतलेली आहे. सेम वाटीने पाव वाटी आणि एक साधारणतः 20-25 ग्राम तांदूळ घेतलेला आहे. रोजच्या वापरातला कोणताही तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता. डाळीपेक्षा तांदूळ भाजायला अगदीच कमी वेळ लागतो. तर मध्यम आचेवर एक मिनिटभर रंग बदलेपर्यंत, थोडासा पांढरा होईपर्यंत छान फुलतो तांदूळ असा भाजल्यानंतर आणि छान सुगंध यायला सुरुवात होतं. म्हणजे तांदूळ भाजणंसुद्धा बंद केलेलं आहे आणि सेम डाळींवर काढून घेतलेला आहे. डाळ आणि तांदूळ भाजण्यापूर्वी एखाद्या कॉटनच्या कापडावर स्वच्छ पुसून घेतलं आणि नंतर भाजून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. थंड करायला सोडून दिलेलं आहे. आता सेम कढईमध्ये एक साधारणतः 4 ते 5 वेलच्या घेतलेल्या आहेत. अगदी अर्धा इंच दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे आणि एक 10 मिरी घेतलेली आहे, काळी मिरी ज्याला म्हणतो, आणि अगदी 5 लवंग घेतलेला आहे. थोडासा खडा गरम मसाला यामध्ये घातला की चवीला अगदी छान लागतं. मात्र खूप जास्त गरम मसाला वापरायचा नाही, नाहीतर जास्त गरम मसाल्याचा यामध्ये फ्लेवर येतो.
मोठं वाटणारं दालचिनीचे तुकडे छोटे छोटे करून घेतले तरीसुद्धा चालू शकेल. आणि एक मध्यम आचेवर 2 मिनटं मस्त सुगंध येईपर्यंत आपण भाजून घेतलेला आहे. रंग अजिबात याचा बदलू द्यायचा नाही. आता यावरच आपल्याला आणखीन काही मसाले भाजून घ्यायचे. त्यामध्ये अर्धा चमचा धने, पाव चमचा जिरं, पाव चमचा बडीशेप, अगदी चिमूटभर मेथीदाणा आणि चिमूटभर आपण इथे ओवा घेतलेला आहे. हे सगळी जिन्नस घरातले एखाद्या कोणत्याही चमचाच्या प्रमाणाने तुम्ही मोजून घेऊ शकता. खूप जास्त घालू नका, नाहीतर या गरम मसाल्यांचा फ्लेवर मेतकुटाला येतो. अगदी थोड्या थोड्या प्रमाणात आपल्याला इथे वापरायचं आहे. आता हे सुद्धा सुरुवातीच्या खड्या मसाल्यांवरच आपण साधारणतः एक अर्धा मिनटं भाजून घेणार आहोत, कारण कढईसुद्धा बऱ्यापैकी गरम आहे आणि मसालेसुद्धा गरम आहे, तर या उभेमध्येच आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. मस्त सुगंध यायला सुरुवात झालेला आहे आणि या स्टेजला गॅस बंद करून खडे मसाले आपण या जिन्नसांवर घातलेले आहेत. जिरं झालं, धणे झाले आणि गरम मसाले झाले, थोडेसे गरम आहे. आता या गरम जिन्नसांवरच अगदी पाव चमचा हळद घालणार आहोत आणि अगदी पाव चमचा आपण इथे हिंग घालणार आहोत. जर खडा हिंग असेल तर थोडासा चेचून तुम्ही यामध्ये वापरू शकता. अगदी अर्धा चमचा काश्मीरी मिरची पूड घातलेली आहे. जर तिखट आवडत असेल तर थोडंसं तिखट तुम्ही इथे वापरू शकता, कारण ही गरम मसाले गरम आहे आणि असं थोडं वरून घातलं की मस्त खरपूस भाजलेसुद्धा जातात आणि यातला कच्चेपणा कमी होतो. आता ही सगळी जिन्नस छान एकजीव करून घेणार आहोत. पंख्याखाली संपूर्ण आपल्याला हे थंड करून घ्यायचं आणि नंतरच याची आपल्याला पूड करून घ्यायची. जर गरम गरम असताना केलं तर तुमची मेतकूट लवकर खराब होऊ शकते किंवा त्याला पाणी सुटू शकतं. आता इथे आपण मिक्सरचं स्वच्छ कोरडं भांडं घेतलेलं आहे, जेणेकरून मेतकूट महिना दीड महिना अगदी व्यवस्थित टिकून राहील. साधारणतः एक 15 ते 20 मिनिटं पंख्याखाली जिन्नस संपूर्ण थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि एकदा मिक्सरला याची छान पूड करून घेतलेली आहे. आता ही पूड अगदीच बारीक न करता थोडी मोठी मोठी राहिली तरीसुद्धा चालू शकेल. जर तुम्हाला अगदीच बारीक फाईन पावडर हवी असेल तर थोडंसं चाळून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल, पण तशी मला अजिबात त्याची गरज वाटत नाही. अगदी बारीक रव्याप्रमाणे थोडीशी रवाळ पावडर असली तर अगदी चवीला छान लागते. आता महिनाभर जर स्टोअर करून ठेवायचं असेल तर एखादा स्वच्छ कोरडं डबा किंवा अशी ही बाटली घेऊ शकतो, त्यामध्ये तुम्ही ही स्टोअर करून ठेवू शकता. तर माझ्या आजीच्या पद्धतीने अगदी पारंपरिक ही मेतकुटाची रेसिपी आज आपण बघितलेली आहे. विस्मरणात गेलेला हा पारंपरिक पदार्थ तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तर तुम्हाला या रेसिपीबद्दल काय वाटतं, तुमच्या काही आठवणी असतील त्या सुद्धा नक्की लिहा. पूर्वी कसं भाजीला वगैरे जास्त नसायचं, मग अशा वेळेस मेतकूट करून ठेवलं की गरमागरम भाताबरोबर चपाती भाकरीबरोबर त्याचा आस्वाद घेता यायचा. तर असा हा पारंपरिक पदार्थ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. मस्त गरमागरम मऊसूद भाताबरोबर छान तुपाची धार, तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता आणि मस्त थोडीशी मेतकूट घालायची. असा हा मेतकूट आणि भात चवीला एक नंबर लागतो. याआधी तुम्ही कधी ट्राय केलं नसेल ते एकदा नक्की ट्राय करा, कारण खूप छान लागतो, खूप जसं पौष्टिक आहे. असं मुलांना सुद्धा तुम्ही हलका फुलका नाश्ता नक्कीच देऊ शकता. घरामध्ये लहान मुलं डाळी वगैरे खायला मागत नसेल तर मेतकूट अगदीच पौष्टिक आहे, नक्की करून बघा. आता एखाद्या दिवशी चपाती किंवा भाकरीबरोबर भाजी आमटीला काही नसेल तर काय करायचंय, चमचा 2 चमचे दही घ्यायचे, तुम्हाला लागेल तसं तुम्ही इथे दही वापरू शकता.
जर आवडत असेल तर थोडीशी साखर यावर घालू शकता, थोडंसं किंवा चिमूटभर मीठ यावर तुम्ही भुरभुरू शकता, जर आवडत असेल तरच घाला. आणि अर्धा चमचा किंवा आवडीप्रमाणे यावर मेतकूट घालायचं आहे आणि मिक्स करून झालं आपलं दह्यातलं मेतकूट खाण्यासाठी तयार. आता फक्त चपाती भाकरी बरोबरच नाही तर घरामध्ये आंबोळी, डोसा, थालीपीठं, पराठे वगैरे करता त्याच्याबरोबर चटणीऐवजी तुम्ही अशी ही चटणी तुम्ही मुलांना देऊ शकता. नक्की करून बघा आणि कसं झालंय कमेंट करून नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. असं हे तयार मेतकूट फ्रीजच्या बाहेर महिनाभर अगदी व्यवस्थित राहतं.
चला तर मग भेटू
एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.